हाय, मी स्वरा आणि ही माझी बहीण आणि ही माझी काकू. आम्ही आत्ता स्कूलमध्ये गेलो होतो माझ्या बहिणीच्या. तिला भेटायचं होतं आणि तिला स्कूलमधून घ्यायचं होतं आणि आम्हाला आता शू रॅक घ्यायला जायचं आहे.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज बघा आम्ही शू रॅक पाहण्यासाठी गेलो, पण आम्हाला काही पसंत आला नाही आणि आम्ही काही तो घेतला नाही. मात्र हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम असू द्या आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.